नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जे की दोन हजार पंचवीसच्या अपडेट जी काही फ्री ग्रुपमध्ये अपडेट आम्ही टाकू ही तुमच्यापर्यंत इझिली पोहोचेल. ओके, तुमचं जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. हे बघा, दिवसभरामध्ये खूप जास्त विद्यार्थी येतात, पालक सुद्धा येतात. ज्या विद्यार्थ्यांना लास्ट इयरला चांगला स्कोर होता पण आता काही विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाही किंवा काही क्वालि काही विद्यार्थी एकदम बॉर्डरवर क्वालिफाय आहेत, एकशे वीस, एकशे पंचवीस मार्क्स, एकशे चौदा, एकशे पंधरा, ओपन असेल तर एकशे साठ, एकशे पन्नास मार्क्स आहेत, पण त्यांना एनी how कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना बी एम एस करायचं आहे, महाराष्ट्रातच बी एम एस करायचं आहे. काही विद्यार्थ्यांना बजेट कमी आहे पण बी एम एस करायचं आहे, मग त्या विद्यार्थ्यांना पर्याय काय? आता एकशे तेरा प्लस, जसं तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल, एकशे तेरा प्लस असेल S C S T O B C N T C N T D N T B other category V J V J N T other S C B C वगैरे ह्या कॅटेगरी असतील. ओके, आणि ओपन ई डब्ल्यू एससाठी जसं तुम्ही विचार केला आपण तर जसं एकशे चौवेचाळीस, मग बी एम एसच करायचं, एम बी बी एसच करायचं, मग आता एम बी बी एस करायचं आहे पण मार्क्स कमी आहेत, अदर स्टेटमध्ये आपण कॅटेगरीतला विद्यार्थी बाहेर राज्यात क्वालिफाय नाही, मग अशा विद्यार्थ्यांना काय पर्याय आहे? अशा विद्यार्थ्यांना जो डीम कॉलेज आहे महाराष्ट्रामधले, जे डीम कॉलेज आहेत इंडियामधले, त्या इंडियामध्ये तुम्ही डीम कॉलेजला तुम्ही रजिस्ट्रेशन एम सी सीला करून सर्व गोष्टी प्रोसिजर वाईज ॲडमिशन, तुमचं जर बजेट असेल तर तुमचं ॲडमिशन हे होऊ शकतं डीम कॉलेजला एम बी बी एससाठी. जर महाराष्ट्रामध्ये तुम्ही क्वालिफाय आहात पण बाहेर तुम्ही क्वालिफाय नाही तरी सुद्धा घाबरू नका, ॲडमिशन होईल. आता बजेट सुद्धा चांगला आहे, क्वालिफाय सुद्धा एकदम बॉर्डरवर क्वालिफाय आहात, ॲडमिशन हे महाराष्ट्रातच करायचं असेल पण त्यासाठी एक पर्याय असतो तुम्हाला I Q quota, okay, institute quota, जो मॅनेजमेंट लेवलला कोटा असतो त्या कोट्यामध्ये तुम्ही ॲडमिशन हे घेऊ शकता जर तुमचं व्यवस्थित जर बजेट असेल तर. ओके, आता बजेटही कमी आहे, स्कोरही कमी आहे, मग पर्याय काय? तर अशा विद्यार्थ्यांना पर्याय असा असेल, आता जे S C S T O B C N T C N T B N T D V J V J N T ते जस्ट क्वालिफाय आहेत पण कॅटेगरी क्वालिफाय आहेत, बाहेर जायचं असेल तर एकशे चौवेचाळीस मार्क्स लागतात ओपन, जे काही ओपन स्टेट सोडलं तर, जसं एम पी असेल, जसं कर्नाटक असेल, इथं जायचं आहे पण एकशे चौवेचाळीस प्लस मार्क्स पाहिजे, पण तिथं आपण क्वालिफाय नाही, जाऊ शकत नाही, पण बी एम एसच करायचं आहे आणि कमी खर्चात करायचं आहे, एकदम कमीत कमी बजेटमध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लूड करायचं आहे. मग अशा विद्यार्थ्यांना काय पर्याय आहेत? तर अशा विद्यार्थ्यांना तुमचं उत्तर प्रदेश असेल, पंजाब असेल, उत्तराखंड असेल, हरियाणा असेल, अशा ठिकाणी आपण चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतो, ते सुद्धा कमीत कमी खर्चामध्ये आणि त्यामध्ये सुद्धा इन्स्टॉलमेंट सुद्धा तुम्हाला मिळतात आणि विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग बाहेर ठिकाणी एक तेरा ते चौदा लाखाच्या आसपास तुमचं ॲडमिशन हे कमीत कमी खर्चामध्ये होऊ शकतं. ओके, आता बरेच विद्यार्थी काय करतात, कमी स्कोअर आहे पण महाराष्ट्रात वेट करतो आणि नंतर ॲडमिशनचा विचार करतो. जेव्हा महाराष्ट्रातले विद्यार्थी सर्व प्रत्येक व्यक्ती तसा करतो आणि शेवटच्या राऊंडला जेव्हा आता मला काय म्हणायचं, तुम्हाला कमी स्कोर आहे, ओके, आपल्याला माहिती आहे की आपल्याला ॲडमिशन हे महाराष्ट्रात होणारच नाही, वेट करून करता तरी काय, वेट करून बेनिफिट आहे का काही? काहीही बेनिफिट नाही आहे. आजच्या डेटला तुमची सीट बुक करा, रिझर्वेशन करा आणि चांगल्यातल्या चांगल्यापैकी आमच्याकडून ॲडमिशन हे करून तुम्ही बुक शीट करून जी काही सीट बुक आहे ती करून तुमचं ॲडमिशन घेऊ शकता. ओके, आता जेव्हा महाराष्ट्रामधले सर्व राऊंड होतात, जेव्हा बाहेर विद्यार्थी अदर स्टेटला जातो तेव्हा काय परिस्थिती होते? पंजाब असेल, उत्तराखंड आणि युपीला मी स्वतः फिजिकल राऊंडसाठी प्रेझेंट होतो लास्ट इयरला दोन हजार चोवीसला. विद्यार्थी महाराष्ट्रातले नाईन्टी पर्सेंट सेंटरवर विद्यार्थी हे महाराष्ट्रातले होते. अठरा ते वीस वीस लाख रुपये विद्यार्थी तिथे घेऊन रेडी होते, तयार होते, तरी सुद्धा त्यांना लास्ट मोमेंटला ॲडमिशन हे मिळालेले नाही. आधी माझे विद्यार्थी होते, पण आधी कॉलेजशी बोलणं झालं होतं, सीट सर्व सीट बुकिंग झाली होती, ऑफलाईन ॲडमिशन होतं. माझ्या सर्व ॲडमिशन माझ्या जे काही विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेलं होतं. ओके, आता माझ्या थ्रू न जाता काही कन्सल्टंट थ्रू गेलेले आहेत काही लोक, काही जे महाराष्ट्रामधले काही अदर कन्सल्टंट थ्रू असतील, फॉर एक्झाम्पल संभाजीनगर असेल, तुमचं मुंबई असेल किंवा नाशिक असेल, बाहेरचे जे आहेत त्यांच्या थ्रू काही विद्यार्थी आले होते माझ्याशी. जेव्हा आता मला जसं युट्यूबला त्यांनी बघितलंय किंवा माझ्याशी चर्चा करून ओळख झाली की सर तुम्ही लीला माधवचे सर आहात का, डॉक्टर विशाल खडसे सर आहात का, तर तिथे मी स्वतः प्रेझेंट होतो. सर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यासोबत स्वतः आले का ॲडमिशनला? तर हा, मी विद्यार्थ्यासोबत स्वतःच ॲडमिशनला जात असतो. जरी माझं झालं नाही, माझ्या टीमला पाठवतो. मी त्यांना विचारतो तुम्ही कोणा थ्रू आले, काय आले, तुम्ही इथं आले सेंटरवर पण काय झालं? नाही सर, आम्ही या थ्रू ॲडमिशन घेतलंय, पण ते व्यक्ती आलेलं नाही आम्हाला, त्यांनी फीस वगैरे घेतली, सर्व गोष्टी केल्या आणि आम्हाला पाठवलं. पण आम्ही तसं करत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थ्यासोबत आणि पालकांसोबत खंबीरपणे उभा असतो आणि ॲडमिशन होण्यापर्यंत, हॉस्टेल मेसपर्यंत त्यांची सर्व जबाबदारी ही आमची असते, जर तुम्ही अदर स्टेटला ॲडमिशन घेत असाल तर. ओके, ही परिस्थिती सर्व आपण करतो. तर तेच आता मी तुम्हाला तेच म्हणायचे, कमीत कमी स्कोअर आहे तर तुम्ही निर्णय लवकर घ्या, कारण की अठरा ते वीस लाख विद्यार्थी पालक देऊन सुद्धा ॲडमिशन हे होत नव्हते. ओके, तर आता कमीत कमी खर्चामध्ये विथ हॉस्टेल मेस आहे. मागच्या वर्षी वीस बावीस लाख असून सुद्धा ॲडमिशन झाले नाही, तर कमीत कमी खर्चामध्ये आता सीट बुक करा, रिझर्व करा आणि तुमचं ॲडमिशन हे सेव्ह करा. बी एच एम एस करायचे महाराष्ट्रात, जस्ट क्वालिफाय आहात तरी घाबरू नका, ॲडमिशन हंड्रेड पर्सेंट होईल. जास्तीत जास्त पाच ते सहा लाख सर्व टोटल पॅकेजमध्ये तुमचं बी एच एम एसचं ॲडमिशन महाराष्ट्रात होईल. जस्ट क्वालिफाय असेल तरी सुद्धा ॲडमिशन. बी एम एस करायचं आहे, थोडंफार बजेट आहे तरी सुद्धा काही टेन्शन घेऊ नका. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत खाली, स्टाफला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं शीट हे बुक करा. हे जर पॉसिबल झालं तर एक वेळेस ऑफिसला नक्की व्हिजिट करा, जेणेकरून जे काही डिस्कशन असेल ते माझ्यासोबत तुम्हाला करता येईल आणि जे काही तुमचं ॲडमिशनचं जे काही आहे डिसिजन ते आपल्याला मार्गी लावता येईल. ओके, जर हा व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत, जे यावर्षी त्यांनी नीट दिलेले आहे अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. म्हणजे जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्यांचा बजेट कमी आहे, चांगल्या कॉलेजला ऍडमिशन करायचं असेल अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. ओके, आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला जी काही आम्ही महत्त्वपूर्ण, आता काय मला वेळ मिळत नाही व्हिडिओ रोजच्या रोज टाकायला, तर जो काही मी महत्त्वपूर्ण व्हिडिओ टाकतो ती तुमच्यापर्यंत नोटिफाय नोटीस नोटिफिकेशन लवकर येईल आणि तुम्हाला त्या याच्यामधून व्हिडिओमधून तुम्हाला सर्व बेनिफिट हा मिळेल. ओके, जर खरंच व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.